एसएनएक्स मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी एसएनएक्स सोबत सोलापूर जिल्हा अध्यक्ष शौकत मुस्तफा पटांनी आज पत्रकार परिषद घेण्यात आली काही पदाधिकारी निवड व तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व नगरपालिका नगर परिषद जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक एम आय एम पक्षाच्या वतीने लढवण्यात येणार आहेत ज्या ज्या तालुक्यात जर एखादा आमचा अध्यक्ष एखाद्या पक्षावर आघाडी करत असेल तर त्याला अधिकार मी देण्यात आलेला आहे परंतु जे मी तयारी केलेली आहे सोलापूर जिल्ह्यातील देवडे पण पंचायत समिती नगरपालिका नगर परिषद नगर महानगरपा जिल्हा परिषद ही निवडणूक साधारणतः आम्ही कमीत कमी तीस ते पस्तीस सीट लढवू आणि त्यातले कमीत कमी यावेळी आम्ही महानगरपालिकेत आणि जिल्हा परिषद म्हणजे महानगरपालिकेमध्ये दहा शीट असते आमचे तसे जिल्हा परिषद साधारणतः कमीत दहा शीट येण्याची शक्यता आहे आणि पंचायत समितीमध्ये सात आठ शीट येतील अशी आम्हाला दक्षिण सोलापूर सांगोला बार्शी आणि अनेक ठिकाणी आम्ही तयारी केलेली आहे तर ज्याला जा जे काही इच्छुक का असतील ज्यांना तिकीट कुठल्या पक्ष मिळालं नसेल दरम्यान पक्षात तरी संपर्क साधावा असं मी आवाहन पण करतो तालुक्याचे चार तालुक्याचे अध्यक्ष निवड केली मी बाकीचा आम्ही अजून एक दोन दिवसात जाहीर करतो महाविकास जे बैठक होणार आहे तर तुम्हाला काय निमंत्रण आहे काय काय निमंत्रण आहे आम्हाला पण पक्षाच्या अध्यक्षाला हिंदे जरी साहेबांना विचारून आम्ही ते निर्णय घेईल की ते मिटिंग जायचं की नाही